तांबडी आदिवासीवाडी रोडवर डंपरची दुचाकीला धडक, दुचाकीस्वार गंभीर जखमी. पेण तालुक्यातील बोरगाव ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या तांबडी येथील दगड खाणीतून गौण खनिज वाहून नेणाऱ्या डंपरने तांबडी आदिवासी वाडीतील नाम्या निरगुडा या मोटारसायकलस्वारास धडक दिल्याने मोटारसायकलस्वार गंभीर जखमी झाला असून या अपघातात त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. तांबडी आदिवासी वाडी शेजारी असलेल्या दगड खाणीतून गौण खनिज भरून नेणाऱ्या डंपरने तांबडीकडे जात असलेल्या दुचाकीस्वारास धडक दिली. यात नाम्या निरगुडा जखमी झाला असून त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. अपघातानंतर डंपर चालकाने पलायन केले असून नाम्या निरगुडाला वैद्यकीय उपचारासाठी पेण येथील म्हात्रे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. या अपघाताची पुढील चौकशी पेण पोलीस करत आहेत. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.